सांगलीच्या सेवेत तत्पर रिक्षाचालकांच्या पाठीशी पृथ्वीराज पाटील. शोषणमुक्त आणि स्वावलंबी रिक्षाचालक हे सांगलीचे खरे सामर्थ्य. प्रामाणिकपणे घाम गाळून सांगलीकर प्रवाशांची सेवा करून उदरनिर्वाह करणाऱ्या रिक्षाचालकांवर रिक्षा परवाना नूतनीकरणासाठी अन्यायी दंड आकारणी शासनानं सुरू केली आहे आणि त्याविरोधात रस्त्यावर उतरून आपल्याबरोबर आंदोलन करताना शासन दरबारी आवाज उठवला. आपल्यावर ज्या ज्यावेळी अन्याय होईल त्या त्यावेळी मी आपल्या पाठीशी ठाम आहे. आमच्या फाउंडेशन आणि पतसंस्था आणि आपल्या संघटनेच्या माध्यमातून रिक्षा पासिंग आणि इन्शुरन्सकरिता वित्तीय सहाय्य उपलब्ध करून दिलं आहे. यामुळे अनेक रिक्षांचे पासिंग आणि इन्शुरन्सचं काम झालं याचा मला आनंद आहे, असं प्रतिपादन पृथ्वीराज पाटील यांनी केलं आहे. ते यशोधन सेवा आणि संपर्क कार्यालय SANGLI येथे आयोजित पासिंग आणि इन्शुरन्स प्रमाणपत्रे वितरण सभेत बोलत होते. रिक्षा पासिंग आणि इन्शुरन्सकरिता पृथ्वीराज पाटील फाउंडेशन, स्वर्गीय गुलाबराव पाटील सहकारी पतसंस्था, रिक्षाचालक यां संघटना यांच्या सहकार्याने वित्त सहाय्य करण्यात आलं आणि यामुळे पासिंग आणि इन्शुरन्सचं काम सुलभ झालं आहे. यासाठी पृथ्वीराज पाटील फाउंडेशन आणि गुलाबराव पाटील पतसंस्थेचे सहाय्य मोलाचं ठरलं आहे. पृथ्वीराज बाबा कायमच आमच्या प्रश्नात लक्ष घालून न्याय मिळवून देतात, त्यांना रिक्षा संघटना मनापासून धन्यवाद देत आहे, असं रामभाऊ पाटील म्हणाले. आणि यावेळी पृथ्वीराज पाटील यांच्या हस्ते रिक्षा चालकांना योग्यता आणि वाहन विमा प्रमाणपत्रे वितरण करण्यात आले. आणि यावेळी संघटना अध्यक्ष रामभाऊ पाटील, अजित पाटील, साजिद अत्तार, सलीम कुरणे, रमेश सावंत साहेब, शकील सय्यद, संजय शिंदे, जमीर पठाण, इम्तियाज मुजावर, सुनील पवार, सुनील कलगुटगी, शंकर अष्टेकर आणि इतर रिक्षाचालक उपस्थित होते. Bureau report, S B N Marathi, Sangli.